नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी आहे. एक 11 एप्रिल पासून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर जय भीम पॅन्थर नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्याचा विशेष शोचं आयोजन आज तळेगाव दाभाडे येथील श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी झाले होते. तेथील काही कलाकार आणि प्रेक्षकसुद्धा आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात चित्रपटाविषयी आणि त्यांच्या भूमिकेविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. सर्वांना नमस्कार. आता आपण तळेगाव दाभाडे येथील श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी आहोत. लवकर जय भीम पॅन्थर नावाचा एक चित्रपट 11 एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित झालेला आहे. आता आपण पाहू शकतो की सिनेमा टॉकीजमध्ये आहोत, काही प्रेक्षक आहेत, काही कलाकार आहेत, ज्यांच्यामुळे हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला. असे निर्माते सुद्धा आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. जय भीम साहेब. जय भीम पॅन्थर नावाचा चित्रपट जो झाला आहे, 11 एप्रिल चालू झाला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या जोरदार चालू आहे. तळेगाव दाभाडे येथील आज त्याचं विशेष आयोजन होतं. आपण काय सांगाल याबाबत?
मी प्रथमतः तर पुण्यामधील तळेगावमधील सर्व रहिवाशांचे अभिनंदन व आभार मानेल की आपण हा जो 3 ते 6 जो शो, 3 ते 6 हा जो शो होता आजचा, तो आपण हाऊसफुल केला त्याबद्दल. आणि चित्रपट मी आल्यानंतर आम्ही माझी टीम आणि माझे कलाकार माझ्यासोबत आहेत, कलाकार आहेत रावबाच्या भूमिकेतले विनय सर आणि आणखी माझी पूर्ण संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तर जेव्हा आतमध्ये गेल्यानंतर जो ऑडियन्सचा रिस्पॉन्स होता सगळ्या प्रेक्षकांचा, हा खरोखर म्हणजे जो आशीर्वाद असतो ना, तो आशीर्वाद आज मला भेटला आहे या पुण्यामधनं. आणि चित्रपटामध्ये संदेश तर आम्ही द्यायचा प्रयत्न केलाच आहे, ज्याप्रमाणे बाबासाहेबांचं एक घोष वाक्य होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आम्ही तो पुरेपूर प्रयत्न केला आहे की येणारी जी पिढी आहे त्यांनी संघटित होऊन आणि शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे आणि कशा पद्धतीने स्वाभिमानी व निर्भीड कार्यकर्त्यांचे हाल होतात, त्यांचा हाल दाखवायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि बघा, चित्रपट बनवणं हे आमच्या प्रोडक्शनचं काम होतं. ज्या पद्धतीने म्हणजे वंदनीय भंते शीलबोधी थेरो यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाखाली, तसेच माझे सहनिर्माता रामभाऊ तायडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या चित्रपटाची निर्मिती झाली. व त्यानंतर मीडिया, जसं आपल्याला आर्थिक बजेट असतो, मराठी चित्रपट असतात, मराठी इंडस्ट्री आपल्याला जगली पाहिजे आणि त्यातल्या त्यात आंबेडकरी समाजावरती असणारा चित्रपट हे भरपूर मोठं चॅलेंजिंग होतं, कारण की प्रेक्षक मिळेल की नाही ती एक भीती होती. परंतु ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेक्षकांचा जो उत्साह वाढत आहे, म्हणजे फक्त आंबेडकरी समाज नव्हे तर इतर समाज, जो बहुजन समाज आहे तो देखील या चित्रपटाकडे हळूहळू का होईना पण तो येत आहे बघण्यासाठी. आणि ह्या पुण्यामधलं जे विशेष शोचं आयोजन केलं ते आपले गरुड सर असतील, वृषालीताई, आपले अक्षय कांबळे सर आणि करुणाताई आणि त्यांचे सगळे सहकारी या पद्धतीने आपण जे विशेष सहकार्य केलं त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक मी
पुढील वाटचालीसाठी.
काही न्यूज चालली, न्यूज.
अभिनंदन करेन, आभार मानेन. आणि मी नक्की अशी आशा बाळगेन की जसं पुण्यामधून तळेगावमधनं जी सुरुवात झाली आहे हाऊसफुलची, तर संपूर्ण पुण्यामधून आपण तुमच्या लिंकद्वारे तुमच्या आणखी काय सहकारी असेल पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवड असेल, पुणा प्रॉपर पुणा, शिवाजीनगर, खडकी अशा ठिकाणी आपल्या माध्यमातून शो तिथपर्यंत पोहोचवा, प्रसारमाध्यमाद्वारे तिथपर्यंत पोहोचवा. कारण आमच्याकडे मीडिया नाही आहे. आपले भीमसैनिक, आपल्या मायमाऊली, तुम्हीच आमची मीडिया आहात आणि हा चित्रपट तुम्ही सुपरहिट करू शकता.
थोडक्यात मी सर्व प्रेक्षकांना आणि सर्व नागरिकांना देखील असं आवाहन करतो की हा जो एक चित्रपट आहे अतिशय चांगला आहे आणि त्यातून कुठेतरी एक चांगली चळवळ नक्कीच आपल्या प्रेक्षकांसमोर असणार आहे. तर सर्वांनी कुटुंबासहित आपण या चित्रपटासाठी अवश्य यावे.